नमस्कार. परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, पाठ तेरावा, अन्न टिकवण्याच्या पद्धती या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. चला. प्रश्न पहिला, काय करावे बरे? आकडा अ, पापड सादळले आहेत. उत्तर पहा. दमट झालेल्या पापडांना उन्हात वाळवण्यासाठी ठेवावे. तीन चार दिवस कडक ऊन लावल्यावर हवाबंद डब्यात घट्ट बंद करून ठेवावेत. पुढील प्रश्न, आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, मेथी, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. ते वर्षभर वापरायचे आहेत. उत्तर पहा. आंब्याचा रस काढून वाळवून ठेवता येतो. आंबा पोळीही बनवता येते. कैरी, आवळा यांची लोणची, मुरांबा असे प्रकार बनवून ठेवता येतात. कैरी, आवळा, पेरू यांची सरबते व जाम देखील बनवता येतो. मटार सोलून त्याचे दाणे फ्रीज करता येतात. मेथीपासून ठेपले, मुठिया असे पदार्थ करून ती टिकवता येते. टोमॅटोचा सॉस, टोमॅटो पुरी, दाट रस अशी उत्पादने बनवण्यात येतात. कांदा वाळवून कोरड्या जागी योग्य प्रकारे साठवून ठेवता येतो. बारीक कापलेला कांदा तळून ठेवल्यास पुष्कळ दिवस टिकतो. अशा पद्धतीने आपण वर्षभर हे पदार्थ वापरू शकतो. पुढील प्रश्न, जरा डोके चालवा. शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयांची खीर लवकर खराब होते, असे का? उत्तर, शेवया उन्हात वाळवून तयार केलेल्या असतात. त्यात पाण्याचा अंश नसल्याने त्या अनेक दिवस चांगल्या राहतात. परंतु शेवयांची खीर दुधात बनवलेली असते. दूध टिकाऊ नसल्याने खीर लवकरच खराब होते. पुढील प्रश्न, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. आकडा अ आहे, पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. उत्तर, हे विधान बरोबर आहे. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. उत्तर पहा.
हे विधान चूक आहे. दुरुस्त केलेले विधान पहा. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते. आपण पुढील आकडा पाहूया. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. उत्तर पहा, चूक. तर योग्य उत्तर काय आहे? उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले धान्यासारखे पदार्थ वर्षभर वापरता येतात. पुढील आकडा, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. उत्तर चूक. योग्य उत्तर, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला थंडावा मिळतो. पुढील प्रश्नाकडे जाऊया. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आकडा अ, अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर पहा, वाळवणे, थंड जागी ठेवणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे आणि अन्न परिरक्षक वापरणे अशा विविध पद्धतीने अन्न टिकवले जाते. पुढील प्रश्न, खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? उत्तर, खराब अन्नाचा वास आणि स्वरूप दोन्ही बिघडलेले असते. अशा अन्नाच्या सेवनाने पोटदुखी, जुलाब, उलट्या होऊ शकतात. कधी कधी खराब अन्नाला बुरशी लागते. या सर्व कारणांमुळे आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो. पुढील प्रश्न, फळांचे मुरांबे का केले जातात? उत्तर, फळे जास्त काळ टिकत नाहीत, त्यावर सूक्ष्मजीव किंवा बुरशी वाढू शकते. फळे टिकवायची असल्यास त्यात साखरेसारखे परिरक्षक घालून ती टिकवता येतात. म्हणून हंगामानंतरही तशाच चांगल्या स्वादातली फळे खाण्यासाठी फळांचे मुरांबे केले जातात. पुढील प्रश्न, परिरक्षकांचा वापर कशासाठी करतात? उत्तर, जे अन्नपदार्थ टिकवता येत नाहीत ते पदार्थ परिरक्षकांमुळे जास्त काळपर्यंत टिकवता येतात. खराब होणारे अन्नपदार्थ हंगामानंतरही टिकवलेल्या स्वरूपात राहावेत यासाठी परिरक्षकांचा वापर करतात. पुढील प्रश्न, मसाल्याचे विविध पदार्थ कोणते? ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? उत्तर पहा, धने, दालचिनी, लवंगा, वेलची, जायफळ, जिरे, काळी मिरी, तमालपत्र असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. धने, जिरे, काळी मिरी या वनस्पतीच्या बिया आहेत. खोडाची जाड साल आपण दालचिनी म्हणून वापरतो. तमालपत्र हे पान आहे, तर लवंगा या फुलाच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात. वेलची, जायफळ ही त्या त्या झाडांची फळे आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.